उद्याचा पाडवा आणि दोन दिवसानंतर येणारी रमजान ईद या दोन सणांच्या पार्श्वभूमीवर आज ratnagiri ची बाजारपेठ अक्षरशः फुललेली दिसते. हिंदू बांधव उद्याच्या पाडव्याच्या पूर्वसंध्येला पाडव्यासारख्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्या कारणाने तो खरेदीसाठी बाजारपेठेत आला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आकर्षक मिठाईचे पदार्थ किंवा एक साखरेची माळ किंवा उद्याच्या नवीन वर्षाकरता आपल्या देवारात बदलण्यात येणार नारळ याच्या खरेदीसाठी येतोय, किंवा नवीन एखादं वस्त्र घेतोय जे गुढीला बांधावं लागतं ते त्याकरता तो हिंदू बांधव या मार्केटमध्ये आलेला आहे रत्नागिरीकर. आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपले कपडे खरेदी असेल किंवा शिरकुर्माचं सामान असेल किंवा अन्य आपल्या सणात त्यांच्या ईदीला लागणाऱ्या काही वस्तू असतील याच्यासाठी सुद्धा ratnagiri च्या या बाजारपेठेत आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण बाजारपेठ आज ratnagiriची पूर्णपणे फुललेली आहे. आज टू व्हीलरवाले, थ्री व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले यांनी संपूर्ण जशी काय रत्नागिरीकरांची आजची ही परिस्थिती बघितली तर मुंग्याच्या पावलांनी ratnagiri चालते असं वाटतं. आपल्या कोकण किंवा रत्नागिरीकर हे प्रत्येक सणाने भारलेले आहेत. प्रत्येक सण उत्साहाने साजरा करण्यामध्ये ratnagiriचा हातखंडा आहे. मग तो मा-, हिंदू बांधव असो नाही तर मुस्लिम बांधव असो, एकत्र गुन्हा गोविंदाला सुद्धा काही ठिकाणी ते साजरे करतात. आणि त्या पार्श्वभूमीवरती उद्याच्या पाडव्याच्या सणानिमित्ताने हिंदू बांधव आपल्या नववर्षात स्वागताला तयार लागला आहे, तर मुस्लिम बांधव येणाऱ्या गुरुवारच्या ईदेकरता आपल्या सणाला प्राधान्य देऊन त्याच्या खरेदीसाठी या बाजारपेठेत आलेला आहे. त्यामुळे व्यापारी मंडळींमध्ये थोडीशी खुशीची लहर आहे आणि बाजारपेठ पूर्णपणे भरली असल्याकारणाने वाहतुकीची सुद्धा कोंडी होते आणि त्यामुळे आज या वाढत्या उष्म्यामध्ये सुद्धा रत्नागिरीकर मोठ्या आनंदाने आपले सण साजरे करण्यासाठी या भर दुपारी बारा वाजता ratnagiriमध्ये या बाजारपेठेत आलेला आहे.
उद्या मंगळवार दिनांक नऊ एप्रिल अर्थातच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष यानिमित्त भव्य स्वागत यात्रा.
आणि त्यामुळे या बाजारपेठची एक वेगळी रेलचेल आज बऱ्याच दिवसाने रत्नागिरीकरांना पाहायला मिळते. Times Digital करता किशोर मोरेसह जमीर खलपे, ratnagiri.
उद्या हिंदू नव.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.